तर ज्वेलरीचा स्टॉल आहे. मागे सिल्वर ज्वेलरी दिसतात, तिकडं गो गोल्डचे आहेत. काय काय आहे खास दाखवा.
माझ्याकडे अशा ठुशा आहेत ह्या मायक्रोप्लेटेड.
हे इकडे आहे. माझ्या नऊवारीवरती छान दिसतंय.
हो, ही आठशेला आहे.
काय रेंज आहे? आणि मिरर आहे, अं, खात्री आहे म्हणजे हो.
मस्त आठ ते दहा वर्ष काहीही होत नाही.
आठ ते दहा वर्ष काही होत नाही. कितीला सांगितलं?
आठशे.
आठ.
त्यानंतर ही अशी एक ग्रॅम पॉलिशमध्ये मंगळसूत्र आहे, जी हाताने तुम्ही बघाल बघाल तर तुम्हाला कळेल की हे नुसतं सोन्यासारखंच दिसतं अजिबात.
बघा, सोन्यासारखंच नको.
गळ्यात घाला की पूर्ण.
हे बघा, नाही छान दिसायला लागले, छान आहेत दागिने सगळे. मेन खास म्हणजे आता जे लेटेस्ट चालू आहे ते सगळे दागिने.
आता हे सगळे मोत्याची ज्वेलरी जी सिरियलमध्ये वगैरे पण चालते,
हां, आणि खात्रीपूर्वक आहेत. रेट थोडे हाय असतील तरी ते टिकणारे आहेत.
टिकणाऱ्या.
हां, त्याच्यामुळे खास आता आता लेटेस्टमध्ये काय आहेत प्रकार?
बरोबर बरोबर. लेटेस्टमध्ये बघा, हा चंद्रहार आहे.
हा बघा,
त्यानंतर ही चोकर आहे.
हां, हे सगळंच आहे.
हे हौजा पॅटर्न आहे.
हां, आणि हे खूप छान दिसायला, बाजूबंद आहे.
हा बाजूबंद आहे.
भरपूर दागिने आहेत, भरपूर दागिने आहेत. कुठं राहता तुम्ही राहायला?
मी मालाडला माझं शॉप आहे.
ओके, मलाडला शॉप आहे.
हो.
हे वन ग्रॅम आहे,
हा, हे वन वन ग्रॅम. हा साधारण अडीच हजार पर्यंत आहे.
अडीच हजार पर्यंत आहे. आणि हे पण जेंट्स जेंट्स पॅटर्नमध्ये
हा एक ग्रॅममध्ये आहे. ह्या जेंट्स पॅटर्न म्हणजे फक्त अं, दागिने म्हटले की लेडीजच असं नाही आहे, हे जेंट्ससाठी सुद्धा चैन वगैरे आहे.
लेडीजच येते, पण जेंट्सचं पण आहे.
ऑर्डरप्रमाणे बारीक मोठ्या छोट्या अशा आम्ही देऊ शकतो.
हे बघा, खूप सुंदर आहे. आणि मेन सिल्वर ज्वेलरी पण आहे भरपूर इकडे. आणि
जसे जेंट्ससाठी हे ब्रेसलेट पण आहे.
ओके, ब्रेसलेट पण आहे. गिफ्ट द्यायला पण खूप छान आहे.
हम्म.
आणि असं सोन्याचा भाव माहिती आहे आता सध्या काय आहे, तर आपण हे घेऊन वापरू शकतो. आणि हां,
सोने से कम नहीं, कोने खोने से कम नहीं.
कानातले पण खूप छान आहेत. हे वन ग्रॅम मंगळसूत्र आहे ना?
हा.
मोबाईल पाऊच आहे. हे असं छल्ल्यासारखं पण लावू शकता आणि याला रशी पण दिलेली आहे, स्लिंग पण करू शकता.
दोन्ही काय किती रेंज आहे?
शंभर रुपये.
त्यानंतर असं सेमी पैठणीमध्ये पाकिट आहेत, एम्ब्रॉयडरीमध्ये आहे, ज्वेलरी बॉक्स आहेत आपल्याकडे.
हां,
हा छोटा साईज आहे, ह्याला चार पॉकेट दिली आहेत आणि वर एक पाचवा दिलेला आहे.
आतमध्ये
त्याच्यानंतर ही मोठी साईज दिलेली आहे.
मोठे साईज आहे,
हां, ह्याच्यामध्ये असे दहा पॉकेट दिलेली आहेत.
म्हणजे ह्याचे जसे छोटे त्याच्यात मोठे.
हा, तसं मोठे ह्याचे दहा पॉकेट आहेत.
आणि हे खणाचे पर्स आहेत आणि मा मागे जे आहेत त्या मोठ्या बॅग आहेत, म्हणजे छोट्या मोठ्या सगळ्या बॅग आहेत.
खाण्याचे पर्स आहेत. हा, मोठ्या बॅग आहेत. अगदी शंभर रुपयापासून आपल्याकडे बॅग आहेत. शंभर आहे,
ओके, शंभर रुपये ते जास्तीत जास्त काय रेंज आहे?
शंभर ते असे पाचशे सहाशे.
पाचशे सहाशे पर्यंत.
साडी कवर आहेत, शर्ट पॅन्ट कवर आहेत, ट्रॅव्हलिंग बॅग्स आहेत,
भरपूर आहे सगळं.
ऑर्गनायझरमध्ये आहे. तसं सेमी पैठणीमध्ये असं छोटी बॅग पण आहे, ती दीडशे रुपये.
ओके, हां, हे ब्लाऊजसाठी आहे सेमी. काय रेंज आहे? हे प्युअर खादीचे शर्ट आहेत, शॉर्ट शर्ट आहेत आणि कुर्ती आहेत. तर एक शर्ट आहे तो साडेतीनशेला एक घेतलं तर, आणि तीन घेतले तर हजारला, असा डिस्काउंट आहे. खूप सुंदर वेगवेगळ्या क्वालिटीचे आणि खादीचे प्युअर शर्ट आहेत जे आपणाला आत्ता उन्हाळ्यामध्ये वापरण्यात येतील. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत, बरेच व्हरायटी आहेत. नक्की जेव्हा तिथं तुम्ही जातील ग्राहक संघामध्ये खरेदीला तर इथं भेट द्या. गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहे आणि स्वतःला वापरण्यासाठी खूप छान आहे. फक्त जेंट्ससाठी हे खास आहे, इथे लेडीजसाठी ह्या ह्याच्यामध्ये कुठलीही व्हरायटी नाही. तर ह्याच्यामध्ये कॉटनचे खादी सगळे शर्ट आहेत ज्याची किंमत आहे साडेतीनशे आणि तुम्ही तीन घेतले तर हजार रुपये. आणि हे जे कुर्ते आहेत ते पाचशे आहे, कुठलेही तुम्ही घेऊ शकता. हे इथं आहेत रेंज, कलर व्हरायटी भरपूर आहे. और आने वाला है कलर नाही इतना ही आहे. खूप छान वाटायला लागले तुम्हाला क्वालिटीमध्ये. हा जो आहे एक मिनिट, हा कलर कॉम्बिनेशन हा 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 मी तुम्हाला जवळून दाखवते. हा बघा, हा कपडा हा खरंच छान आहे, हात लावून. आणि हे कलर धोने के बाद कुछ इसका इश्यू नहीं होगा?
कुछ भी रहेगा तो एक्सचेंज हो जाएगा.
हे बघा, खूप सुंदर असे क्वालिटी आहे. आणि एका आता इथे घेत आहेत ते भाऊजी, तीन तीन घेतले ना, दाखवा बरं. हा एक मी घेतलाय, त्याच्यातला थोडासा वेगळा कलर आहे, हा चेकचा वेगळा कलर आहे. व्हरायटी पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. काय घेतलंय सांगा?
एक कुर्ता घेतला आणि दोन शर्ट घेतले कॉटनचे.
कॉटनच्या. कशी वाटली क्वालिटी?
क्वालिटी चांगली आहे, उन्हाळ्यामध्ये घालायला चांगलं आहे आणि सुटलेच आहे.
नाही खरंच चांगले वाटायला लागलेत. हां,
मुंबई साईडला तुम्हाला राहायचं असेल तर असे कपडे वापरायला पाहिजे.
असे ते माहिती आहे आपणाला, असेच कपडे लागतात. चालेल चालेल.
चला, thank you.
आणि हे बघा तुमच्या समोरच दिसतंय, हजार रुपयाला तीन दिलेत. आणि खरंच क्वालिटी आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये पैसे वसूल असा हा मला वाटायला लागलाय. बघा तुमच्यासाठी काहीतरी मी इथून शूटिंग घेते. हां, पापड काय रेट आहे?
साठला एक, शंभरला दोन.
म्हणजे फिक्सच आहे, अजून काय म्हणजे वाढवलं नाही भाव याने, स्वस्त आणि मस्त.
एकदम स्वस्त आणि मस्त.
तर कुठला आपला शूट झालेला एक व्हिडिओ होता सव्वीस जानेवारी ना? हां, तर भाऊजी आहेत आणि त्यांच्या मिसेस आहेत. म्हणजे आमची बोलीभाषा कन्नड आहे. आणि काय काय घेतलं तुम्ही इथं?
मी आताच जस्ट आलो हो.
आत्ताच जस्ट आले. जाताना पिशवी दाखवा मला. नाही काहीतरी घेत <laughs> हनुमान जयंतीलाच होऊन आलेत. हा चालेल चालेल. तळलेले पापड आहेत, तुम्हाला टेस्ट करायला मी करून दाखवते.
पेरी पेरी मसाला आहे तो.
हां, मऊ पडलं थोडासा फॅनमुळे.
रेड चिली पापड, रेड चिली पापड आहे, मक्का पापड आहे, पापड.
वेगळं काय आहे यावेळेस? नेहमीच मका पापड. हे काय आहे?
हा पंजाबी मसाला,
पंजाबी मसाला. दुसरा?
नाचणी पापड, नाचणी नळी, पेरी पेरी मसाला.
हां, ओके.
हा मल्टीग्रेन आहे, नाचोज आहेत मक्याचे,
हम्म, हम्म, हम्म.
ऑनियन रिंग्स आहेत,
हां, हे घेतलं होतं गेल्या वेळेस.
ऑनियन रिंग्स, मक्याचे पापड, पालक पापड, पालक ग्रीन चिल्ली, असे विविध प्रकार आहेत पापडाचे.
तर जे आपलं मुंबई ग्राहक संघ भरलं आहे त्या त्याच्यामध्ये हे फिक्स असतात. सगळ्याचे रेट वाढलेत मार्केटमध्ये, पण ह्यांचं रेट आहे तेवढं आणि वजन पण तेवढंच आहे.
हो, सेम, काहीच नाही.
काहीच म्हणजे वजन तर म्हणजे वजनात कमी नाही, क्वालिटीत काय फरक नाही आहे त्याच किमतीत. सगळं महागाई वाढले तरी तुम्ही अजून त्याच किमतीत देताय, कारण
वाढू ना, वाढू ना, आम्ही कस्टमरला सेटिस्फाईड नाही.
असं कस्टमरला खुश करता. मी अजून कुठंच काय टेस्ट केलं नाही, तर आलं की माझं चालू झालं. आणि बिस्किटचे प्रकार पण आहेत ना हो त्याचे,
हो, जिरा बिस्किट आहे, नाचणीचं बिस्किट आहे, क्रीम बिस्किट आहे, लहानपणाची आठवण.
सगळं आहे तळून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला खाऊन दाखवते. आवाज बघा. आणि तो हा तो हे नाचणीच हे शेकू पण म्हणजे आपण ओव्हनमध्ये ह्याला हे पण करू शकतो तरी हे हां ओव्हनमध्ये पण.
एअर फ्राय करू शकतो किंवा ओव्हनमध्ये पण करू शकतो.
हे बघा किती वेळ झाला तळून,
मला दीड ते दोन तास झाले.
जरी जशाच तसं आहे. आणि सगळे डबे ओपन आहे, सगळ्या प्रकारचे जे व्हरायटी जे दरवर्षी असते तेच आहे, रेट पण तेच आहे आणि वजन वजनात पण काय फरक नाही, सेम आहे.
सेम सेम
काय वेगळं ॲड नाही केलं, कारण भरपूर प्रकार आहेत ना. किती प्रकार आहेत?
भरपूर. हो,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ते पंधरा प्रकार पापडामध्ये आहेत. त्यानंतर बिस्किट आहेत
बिस्किट पाच प्रकारचे बिस्किट आहे.
आणि सगळं स्वतः बनवलेलं आहे ना, म्हणजे हा हा हे त्यांनीच केलेलं आहे.
हो हो हो
कुठलंही काही हे वापरलेलं नाही आहे ना, पापड खार हे एवढ्याच गोष्टी जसं आम्ही घरी करतो तसंच आहे.
हो, तेवढ्याच गोष्टी. हो हो, सेम.
काय म्हणून सांगतील, कसं आहे रिप्लाय ह्या वेळेस?
त्यावेळेस छान रिप्लाय आहे, प्रत्येक वेळेस मस्त असतं ते त्यात.
आहे ते आहे. <laughs> मंचुरियन होममेड मसाला आणि हे फिक्स असतं दरवेळेस आणि तितकीच मागणी असते. डायरेक्ट हे भाज्या कट कर, मला पाठ झालं मी सांगायला लागले, भाज्या असे कट करतात. काय काय क- हां
कुठची पण आवडती भाजी घ्यायची, हा मसाला टाकायचा,
हां
मसाला टाका, थोडंसं पाणी टाका, मिक्स करा व्यवस्थित. मसाला लागला की लावून ठेवायचा नाही, ताबडतोब फ्राय करायचा. मीठ बीठ काही टाकायची गरज नाही, मसाला पूर्ण तयार आहे.
ओके, भजीसारखं ठेवायचं नाही
हां, हा नॉनव्हेजसाठी आहे. त्याच्यात chicken, mutton, lollipop, fish fry, कलेजी पेट्या सगळं बनवतो.
आणि हे व्हेजसाठी आहे.
हा व्हेज आहे.
आणि इथे हे असं डायरेक्ट तळून दाखवतात आणि इथे कस्टमर आले की टेस्ट करतात.
आपल्याकडे ना साहेब ज्वारी, बाजरी, नाचणी याचं हेल्दी फूड आहे. आजकालच्या काळात ज्वारी बाजरीची भाकरी बनत नाही, मग मुलांना द्यायचं काय? मुलं भाकरी तर खाणारच नाही. त्यासाठी आम्ही जे बनवले ना ते ज्वारीचे रोस्टेड आयटम बनवले. म्हणजे ज्वारी त्यापासून रोस्टेड आयटम करून कुठल्याही तेल न वापरता त्याला फक्त हळद आणि हळदी, मीठ नमकीन असं नमकीन बनवलेलं आहे. ज्वारीची रोस्टेड भेळ, त्यासोबत आम्ही तिखट बनवलेली आहे, नाचणीची भेळ बनवलेली आहे आणि बाजरीची पण भेळ बनवलेली आहे. पंचधान्य जी आपण मानली गेली आहेत, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, तर याचं एकत्रित पण आपल्याकडे मिलेट्स म्हणजे आपल्याकडे मिलेट्स तृणधान्यासहित ही पंचधान्याची भेळ आहे, ज्याच्यामध्ये भगर पण आहे. मिलेट्स म्हणजे भगर, भगर आपल्या उपवासामध्ये असायची, कालांतराने ती गेली, नाहीशी झाली आणि आज लोकांना कळलं भगरीचं महत्व. अशा पाच प्रकारच्या भगरी असतात, वरी आहे, त्यामध्ये अनेक प्रकारच्या भगरी आहे त्यामध्ये.
आणि
तर हे स्पेशल नाश्ता मुलांना द्या आणि बघा मुलांना आवडेल पण. तो आम्ही नमकीन बनवला आहे, भेळसारखा बनवला आहे,
हे हेल्दी आहे, कमी ते तेलाचा जास्त प्रकार नाही, भाजलेला आहे.
अजिबात नाही, हा भाजलेला आहे.
आणि तुम्हाला टेस्ट करायला इथे सगळे डबे ठेवले.
हा, हे खपली गहू आहे, खपली गहू, खपली गहू मिळत नाही, पण आम्ही खपली गहू गोण्याच्या गोण्या आणून रोस्टेड करतो.
हे हे काय आहे? खपली गव्हाचं आहे.
जसा पॉपकॉर्न बनतो ना तसा गव्हाचा पॉपकॉर्न आहे. आणि आणि ही ज्वारी आहे ना, ही ज्वारी, ज्वारीचा पॉपकॉर्न आहे हा.
नाही, टेस्ट खरंच छान आहे.
काही न करता फक्त त्याला आम्ही पॉपकॉर्न सारखा फुगवलाय हीट देऊन ज्वारी.
त्याला फक्त तिखट मीठ लावायचं आहे.
हा, तुम्ही तिखट मीठ लावा, असं पण खाल्लं ना तरी चालतं, हे आवडतं लोकांना.
मी सगळं टेस्ट पण करते पटपट.
हो हो, नक्की करा आणि लोकांना सांगा किती टेस्टी आयटम तो हा.
हा रे, यासाठी तर दाखवते मी तुम्हाला.
आणि हे पाकिट तुम्ही महिनाभर ठेवू शकता, ते काही खराब होत नाही, रोस्टेड असल्यामुळे चांगलं रोस्टेड केलेलं आहे.
हे कितीला एक पाकिट आहे?
शंभरचं एक पॅकेट आहे, आम्ही स्कीम लावले दोनशे सत्तरचे कोणती तीन पॅकेट घ्या,
म्हणजे एक आहे, मी तुम्हाला खाऊन कशासाठी दाखवते, तुम्ही आला तर प्रत्यक्षात टेस्ट करायचा आणि पॅकेट उचलायचं.
टेस्ट करून घ्या.
एक पॅकेट शंभरला सांगा आहे आणि तीन घेतलं तर म्हणजे ती तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट.
शंभरला एक पाकिट आहे, दोनशे सत्तर रुपये.
छान आहे, तुम्ही पॅकेट घेऊन जाऊ शकता. किती दिवस टिकतो हे?
हे महिनाभर ठेवा, बंद डब्यामध्ये महिनाभर ठेवा, काही होत नाही, रोस्टेड असल्यामुळे.
काही होत. त्यानंतर आत्ता जो सीझन आहे तो आंब्याचा.
आंब्यांचा आता हा आमचा देवगड विजयदुर्गाचा समुद्र किनारपट्टीचा आंबा आहे आणि अतिशय गोड.
कोणता आंबा आहे हा?
बघा याची रंग पोत तुम्ही बघाल ना तर छानपैकी पिकताना हा अशा प्रकारे ऑरेंज येतो. ही त्याची ओळख आहे विजयदुर्गाच्या आंब्याची, आमच्या देवगडचा आंबा कापल्यावरती ग-, गर्द केशरी रंग निघतो आणि खायला मांसाहार आणि अतिशय गोड.
हा टेस्टसाठी नाही आहे हो, टेस्टसाठी नाही हा.
टेस्टसाठी नाही देते आम्ही, अजून तयार नाहीये.
हा तयार नाही. हा काय काय गेले आहे किंमत?
हा, तो दोन दिवसांनी तयार होणार तुमच्याकडे. याच्यामध्ये आपल्याकडे पाचशे रुपयापासून आहे.
ओके, वेगवेगळे साईजनुसार.
बघा साईज प्रमाणे. आता हा आंबा आपल्याकडे पाचशे रुपयापासून सुरुवात आहे, तो मोठी साईजचा बाराशे पर्यंत आहे बघा.
असं
म्हणजे हा आंबा बघा तीनशे ग्रॅमचा आंबा आहे फळफळीचा, हे बाराशे रुपये डझन आहे, हे एक हजार रुपये डझनचे आहेत. आणि यामध्ये काही नऊशे रुपये साईज प्रमाणे आहे, नऊशे रुपये डझनवाले पण आहेत आमच्याकडे.
वेगवेगळे म्हणजे साईजनुसार आहे. चालेल चालेल.
आणि अशा नैसर्गिक पद्धतीने पिकवतो आम्ही या पेंड्यामध्ये, लाकडी पेटीमध्ये, पेंड्यामध्ये.
म्हणजे आपल्याकडे गावाकडे जसं आडी बोलतात, आता तुमच्याकडे काय बोलतात माहिती आहे?
ही पारंपरिक पद्धत आहे. आडी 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 आपल्या कोकणामध्ये आडीच बोलतात.
आडीच असं.
हा, त्याच्यामध्ये पिकवलेला आंबा छान वास पण सुटतो. घरामध्ये तुम्ही जर ठेवाल ना आणि पिकला ना तर घमघमाट सुटतो. शेजारचे येऊन तुम्ही मागतील आंबा आणला का, आम्हाला आंबा द्या, एवढं घमघमाट आहे.
हा, हे गावी गावी व्हायचं जेव्हा झाडावरून आलेले पाड मिळायचा, नंतर पिकल्यानंतर की घरी घुसायचं.
हा, आंबा पिकलाय.
चालेल, नक्की भेट द्या.
धन्यवाद.
ते तर खूप छानच आहेत. आणि आता तुम्ही हे तर त्यांनी इतकी छान माहिती दिली, आल्यानंतर तुम्ही खरेदी केल्यानंतर कळेल. ते मला वाटतं चिंच आहे.
चिंच आहे, पापड आहे सगळ्या प्रकारचे आणि सगळे पिठं आहेत आणि कुरडया, पापड आणि मसाले.
पापड आहेत सर्व, पीठ आहे, मालवणी वडीपीठ वगैरे, घावणपीठ.
मसाले कोणते कोणते?
हो, मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, हळद आहे गावठी,
शेंगदाणा चटणी आहे. स्पेशल काय कुळीत पीठ आहे.
कुळीत पीठ स्पेशल आहे, कुळीत पीठ
आणि त्या बाजूला खाण्याचे काय काय प्रकार आहेत?
सरबत आहे, मँगो सरबत आहे, कैरी पाना आहे, काजू आहेत, काजू गर, काजू आहे मालवणी.
हा बनवा.
ते तांदूळ आहेत, हे कणी आहे उकडी आणि ते गावठी पोहे आहे, ते पोहे आहे.
हे काय रेट आहे?
ते शंभर रुपये आहे.
शंभर रुपये. आणि हे
हे चाळीस रुपये आहे आले भात.
हे
ते शंभर रुपये आहे. ते हां, ओला नारळ पोहे आहे.
त्यात काय काय आहे हो?
आपल्याकडे ना मुंगी, माशी, पाल, वाळवी, झुरळ घालवण्यासाठी झटपट आयुर्वेदिक औषध आहे.
हा
तुम्ही फक्त ज्या ठिकाणी मुंगी येते, वाळवी लागते, त्या ठिकाणी स्प्रे करायचं. अशा प्रकारे स्प्रे केल्यानंतर त्या ठिकाणी हे औषध राहतं. हे हर्बल आहे. तुमच्या हाताला लागलं, तुमच्या तोंडात जरी गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा काय झालं तरी काय फरक पडणार. हम्म.
दुसरं बघा, तुम्हाला दाखवतो स्टेन रिमूव्हर आहे. स्टेन रिमूव्हर हे बघा, हे कुठल्याही प्रकारचं तुमच्या शाईचे पान, तंबाखूचे डाग असतील ना, तर त्याच्यावरती तुम्ही फक्त हे रब करा, असं स्प्रे मारू ना.
नाही नाही कसले डाग असतील तर ते निघणार सर. हा हा
हे बघा, हा स्प्रे एवढा स्प्रे मारला की कुठलाही पानाचा, पेनाचा आणि तंबाखू, सुपा सुपारीचा पाय निघून जातो डाग झटपट अगदी.
चालेल. म्हणजे सगळ्या प्रकारचे जे काही डाग असतील ते निघणार आहे, झुरळाचे, पालीचे, सगळ्याचे.
हा, आमच्याकडे कॉक्रोचसाठी जे जेल आहे ना, ते अक्षरशः
म्हणजे तुम्ही खाली फक्त हे जसं आपण लिक्विड हे करतो तसंच करायचं जस्ट.
तसंच तसंच. पण हे तुम्हाला ना हात खराब करायची गरज नाही ना बनवायची. हे झटपट स्प्रे बनवले.
ओके, बनवलेलं आहे, फक्त स्प्रे करायचा आहे.
हे बघा, हे स्प्रे मारला अशा प्रकारे की त्या ठिकाणी झुरळ येणारच नाही तुमची.
हां की झाला. चालेल चालेल,
आणि आपल्या कुठे हानी नाही, आयुर्वेदिक असल्यामुळे कशा प्रकारचे विष नाहीये, नो पॉइझन.
ठीक आहे. मिरची लोणचं आहे.
खरवस रेडी, अर्धा किलो चिकाची पावडर.
ओके. आणि हे
हे आंबे आवळा क्रश आहे, तेल तिखट नाही. तसेच ते केशर वेलची आहे, ते गरम थंड दुधात वगैरे घालायला छान आहे.
आणि तो नावं सांगतो मी फक्त बॉटल.
पाचक आले लिंबू पाचक. सोलकढी आहे रेडीमिक्स. या होतं.
हे प गेल्या वर्षी पण होतं. आणि वडी आहे.
हे आले लिंबू वडी उन्हात सुकून गेलेली, हापूस आंब्याची पण आहे. बाकी नॅचरल सरबत आहेत, शुगर फ्री ज्युसेस आहेत, प्लेन आवळ्याचा आहे, जलजिरा आहे, तसेच जिरा मसाला सरबत वर्षभर चालतात.
हे वर्षभर चालत असणार आहे, पण आम्ही घेतले तर आणखी आहेत.
पेरू सरबत पण आहे, पुष्कळचा गुलकंद आणि आवळ्याचा आहे, हळदीचा आहे, कैरीपणा आहे, कोकम सरबत आहे, हापूस आंब्याचा आहे, रोज सिरप आहे, मिरचीचं लोणचं आहे, लिंबूचं आहे, जाम आहेत नॅचरल, बाकी खजूरीचं चटणी, सर्व नॅचरल आहे.
ही आंब्याची वडी डायरेक्ट खायचं.
हा, ते चावून खाली तरी जाताना चिकटत नाही, एवढी नॅचरल आहे. ते हापूस आंबा ते नव्वद रुपयाला येते
कितीला डबा? किती हे वजन?
आणि हे दीडशे ग्राम.
दीडशे ग्रॅम. आणि ह्याचं पण तेच आहे,
हे आलं लिंबू,
ते आलं लिंबू
त्यात आले रस, लिंबू रस आणि सेंदूर, उन्हात सुकून गेले नॅचरल.
आणि सरबत. तुम्ही आल्यानंतर तुम्ही प्यायचं, त्यानंतर घ्यायचं. मी प्यायला उद्या येणार. झालं. कधीच मला मला फोकस करा, फोकस करा. काय सांगायचं होतं? सांगायचं तर काहीच नाहीये. आणि तुझ्या ह्याची पब्लिसिटीची गरज नाही, जातातच तुमच्या एखाद्या दरवर्षी प्रमाणे. कसं आहे आजचा पहिला दिवस?
चांगलं आहे.
मेन जे हे करतात ते ह्यांच्या मिसेस आहेत आणि आचरेकर भाऊजी यांनी मला रिक्वेस्ट केली होती की शॉर्ट व्हिडिओ टाका. कसा रिप्लाय आला?
एकदम चांगला रिसर्च. सुरेखा मॅडमने आमच्यासाठी एवढी मेहनत केली, म्हणजे एक्झिबिशन व्हायच्या अगोदरपासून त्या रोज रील्स टाकतात, त्याच्यामुळे आम्हाला आज पहिल्याच दिवशी चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि सगळ्यांचा भरघोस प्रतिसाद आहे.
नक्की.
बोरी आपल्या बोईसरवाले वासियाने प्रत्यक्ष प्रत्येक सर्वांनी येऊन भेट द्यावी.
अजून चार दिवस आहे ना? आज बारा तारीख आहे, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, चारही दिवस आहेत.
अजून चार दिवस आहे, पंधरा आणि सोळा.
आणि आंब्याचं काय आहे? कोणते कोणते आंबे आहेत?
सगळे आपले हापूस आंबेच आहेत, देवगडचे आंबे, हापूस आंबे.
हा, देवगडचे आंबे.
आणि यावेळेला हापूस आंब्याचे आम्ही तीन स्टॉल आणलेले आहेत, कारण गेल्या वर्षी स्टॉल ऑलरेडी दोन दिवस आंबा संपला होता, म्हणून आम्ही तीन स्टॉल.
हा हो, गेल्या वेळेस लोकांची मागणी जास्त होती आणि कारण तिकडून मागवायचं असतं ना, तिकडून मागवता ना तुम्ही?
हां, लोकांनी पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. हो, देवगडवरूनच आम्ही सर्व तिकडनंच आलेलो आहे ना, आम्ही लोकल कोकणातलेच आहे.
हा, त्याच्यामुळे कसं आहे बोसरवाल्यांचा रिप्लाय? आपण एवढे व्हिडिओ टाकले, काय झाला का उपयोग?
आपण अ, जे व्हिडिओ टाकले त्याचा आपल्याला रिस्पॉन्स चांगला मिळालेला आहे. आज पहिल्या दिवसाच्या मानाने खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
बरं झालं, कारण आठ दिवस झाला आम्ही रोजचे प्रयत्न करतो आणि तेही गेल्या वर्षीचे व्हिडिओ होते त्यालाच आम्ही हे करून टाकलेलं. तुमचा रिप्लाय खूप छान आलाय. बरंच शूट घेताना गरमीचे दिवस आहेत, फॅन चालू होता. आता व्हिडिओ कसं होणार आहे माहिती नाही, मी बॅकग्राऊंडला आवाज देईल. कसं वाटतंय? दरवर्षी आहे तसं आहे?
हो.
कारण तीन दिवस सुट्टी आहे तर मला थोडंसं हे वाटत होते की लोकांचं कसं.
नाही, तसं काय फरक पडत नाही असं मला वाटतंय.
हां,
आज पहिल्या दिवसाच्या हिशोबाने असं बरं वाटते की पुढे पुढे चांगला रिस्पॉन्स मिळेल.
चालेल. तर सगळे जे आहेत बऱ्याच ठिकाणावरून, वेगवेगळ्या ठिकाणावरून येतात. छोटा छोटा त्यांचा व्यवसाय आहे. रिप्लाय द्या, या जे तुम्हाला आवडेल ते वस्तू घ्या, खात्रीपूर्वक देतात. म्हणजे आपण ह्या आप आपलेच जे सगळे समाजातले लोक आहेत तेच सगळे ह्या गोष्टी, छोटा छोटा व्यवसाय मॉल आणि ऑनलाईन आल्यामुळे ह्याला खूप कमी झालाय ना तसं, म्हणजे आधीसारखं नाहीये.
हो. खूप खूप फरक पडलेला आहे.
हां, पण ते ते जे कामं करतात ते तर त्यांचं चालूच आहे.
तर आपण हो.
पण ऑनलाईन जास्त शॉपिंग झाल्यामुळे हे जे काही असं वर्षातून, दोन वर्षातून किंवा सहा महिन्यातून यांचे जे काही शिबिर सारखाच हा प्रकार ना हो बघायला, हा प्रदर्शन जे आहे त्याला लोकांचा प्रतिसाद थोडासा कमी यायला लागलाय.
हो, प्रदर्शन हो.
आम्ही प्रयत्न करतो तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, शक्यतो या आणि जे तुम्हाला आवडेल, ज्या गोष्टी तुम्हाला खात्रीपूर्वक वाटतील आणि खूप कमी रेंजचे आहेत. तुम्ही म्हणजे सहज अगर बाजारात एक फेरी मारलं तरी सहज माणूस पाचशे हजार रुपयाचं खरेदी करतो. इथे पन्नास रुपयापासून पण वस्तू आहे, जे खाण्याचे जे काही गोष्टी आहेत.
हो.
आता यांच्या स्टॉलवरती सगळे घरी जे आपण हे करतो घ गृहोपयोगी वस्तू आहेत.
हो, सर्व गृहोपयोगी वस्तू माझ्याकडे सर्व.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा सेकंड पार्ट आहे. मी काय खरेदी केले तो थर्ड पार्टमध्ये मी शक्यतो दाखवणार आहे, तो दोन तीन दिवसानंतर येईल. पण खूप सुंदर अशा सगळ्या व्हरायटी आहेत आणि आंबा खूप अप्रतिम आहे, कारण मी स्वतः आणलेला आणि नो तो खाऊन पाहिला, त्यानंतरच ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आंबे घ्या तुम्ही डोळे झाकून, क्वालिटी अप्रतिम आहे आणि रेट पण वेगवेगळे आहेत आणि तुम्ही तिथे गेले तर डिस्काउंट भेटेल. सगळ्या गोष्टीवरती ते डिस्काउंट देणार आहेत. जे काही तुम्ही वस्तू घेतील, जे काही त्यांना जमेल तितकं डिस्काउंट देतील. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते.